पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरवर आज राज्यसभेत चर्चा. इंडिया आघाडीकडून मल्लिकार्जुन खरगे, संजय राऊत बोलणार, तर सरकारकडून राजनाथ सिंह, एस जयशंकर, अमित शहा उत्तर देणार. सायंकाळी पंतप्रधान मोदींचंही निवेदन. जगातील कुठल्याही नेत्यानं ऑपरेशन सिंदूर थांबवायला सांगितलं नाही. ट्रम्प यांचं नाव न घेता मोदींचं राहुल गांधींना उत्तर, तर पुन्हा हल्ला केल्यास पाकला करारा जबाब देणार, लोकसभेतून मोदींचा इशारा. ऑपरेशन सिंदूर मीडिया समोरचा तमाशा असल्याच्या प्रणिती शिंदेंच्या आरोपावर मोदींचा पलटवार. सर्जिकल स्ट्राईक आणि ऑपरेशन सिंदूरचे पुरावे मागणाऱ्या काँग्रेसला जनता थारा देणार नाही, मोदींचा टोला. ऑपरेशन सिंदूरचं श्रेय घेता मग हल्ल्याची जबाबदारी का स्वीकारत नाही, पंतप्रधान मोदींना तिखट सवाल. अमेरिकेनं शस्त्रसंधी जाहीर करणं हे मोदींच्या बेजबाबदारपणाचं प्रतीक असल्याची टीका. महापालिका आधी जिल्हा परिषद निवडणुकीचा बार उडणार, एकापेक्षा अधिक टप्प्यात होणार निवडणूक. राज्य निवडणूक आयोगानं घेतला तयारीचा आढावा. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या 14,000 पुरुष लाभार्थींची चौकशी होणार, घेतलेली रक्कम वसूल केली जाणार, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरेंची माहिती. आमदार रोहित पवारांसमोर बुलढाण्यातील चिमुकलीनं मांडली शेतकरी बापाची व्यथा. शेतकऱ्यांच्या घरात कधी मीठ नसतं तर कधी तेल, तरी तो पोशिंदा, मग शेतकऱ्याचा जीव गेल्यावर तरी सरकारला जाग येणार का, चिमुकलीचा सवाल. वसई विरार महापालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवारांची तब्बल 18 तास चौकशी. ईडी अधिकाऱ्यांनी काही कागदपत्र, हार्ड डिस्क आणि काही डेटा केला गोळा. अनधिकृत बांधकाम प्रकरणी ईडीचं धाडसत्र. बारामतीतील एकाच कुटुंबातील 4 जणांच्या अपघाती मृत्यूनंतर प्रशासनाला जाग. शहरात बांधकाम व्यावसायिक वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांवर प्रतिबंध. नागपुरातील बारमध्ये दारू रिचवत शासकीय फायलींवर सह्या. Gadchiroli च्या चामोर्शीच्या उपविभागीय अभियंत्यावर निलंबनाची कारवाई, शासनानं काढले आदेश. Nanded मध्ये हिट अँड रनचा थरार. मद्यधुंद चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि 5हून अधिक वाहनांना दिली धडक. दोघे गंभीर जखमी, पळून गेलेल्या चालकाला पोलिसांनी केली अटक. अमरावतीमध्ये आदिवासी आश्रम शाळेत पाण्याची टाकी कोसळून 14 वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू, तर 3 विद्यार्थिनी गंभीर जखमी, अचलपूर रुग्णालयात उपचार सुरू.
मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या 7ही धरणांच्या पाणलोट क्षेत्रात यंदा दमदार पाऊस. जुलै अखेरपर्यंत धरणांमध्ये 89% पाणीसाठा, तर तानसा आणि मोडकसागर ओव्हरफ्लो. मुंबईसह कोकण पट्ट्याला 30 ते 31 जुलै दरम्यान पावसाचा येलो अलर्ट. Ratnagiri च्या खेडमधील जगबुडी नदी इशारा पातळीवर, तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर ओसरला. Nanded जिल्ह्यात कालपासून मुसळधार पाऊस. बाराडा परिसरात शेतात शिरलं पाणी, पिकांचं नुकसान, शेतकरी हवालदिल. जम्मू काश्मीरच्या राजौरीमध्ये मुसळधार पाऊस. धरहाली आणि सक्तोह नद्यांना पूर, नदीकाठच्या परिसरात शिरलं पाणी, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. उत्तर चीनसह बीजिंगमध्ये मुसळधार पावसानं महाभयानक पूर, 38 लोकांचा मृत्यू. 4 दिवसांत वर्षभराच्या सरासरी इतका पाऊस, डोंगराळ भागात कोसळल्या दरडी. थायलंड आणि तैवानमध्ये पावसाचं थैमान. तैवानच्या शेकडो घरांमध्ये शिरलं पाणी, बचाव कार्य सुरू. तर थायलंडमधील पूरस्थितीमुळे 1,50,000हून अधिक नागरिकांचं स्थलांतर. रशियात 8.7 रिश्टर स्केल तीव्रतेचा मोठा भूकंप. कैमचटका भूकंपाचा केंद्रबिंदू. जपानपर्यंत जाणवले भूकंपाचे हादरे. रशिया आणि जपानमध्ये सुनामीचा इशारा. देशाला हादरवणाऱ्या राजा रघुवंशी हत्याकांडावर येणार सिनेमा. हनीमून इन शिलाँग असं असणार सिनेमाचं नाव.